हिमायतनगरात भाजपाच्या प्रचाराचा नारळ फुटला, विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन निवडणुकीच्या मैदानात. हिमायतनगर ग्रामदैवत श्री परमेश्वराचे दर्शन व आशीर्वाद घेतल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत शनिवारी भाजपाच्या वतीने नारळ फोडून अधिकृत प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार dr Rajendra Wankhede, doctor Ankush Devsarkar, Girishji Jadhav, doctor Prasad Dongargaonkar, तालुकाध्यक्ष गजानन चायल, रामभाऊ सूर्यवंशी, विपुल दंडेवाड, कल्याण ठाकूर आदींसह भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि समर्थक उपस्थित होते. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हिमायतनगरचा चेहरा मोहरा बदलून टाकणार आहोत, असा ठाम विश्वास dr rajendra wankhede यांनी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला. भाजपाने हिमायतनगरच्या विकासासाठी स्पष्ट ब्ल्यू प्रिंट तयार केले आहे. उद्यान स्वच्छता, नालीमुक्ती, मूलभूत सुविधा आणि नागरिकांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे हे आमचे प्राधान्य असून आम्ही जाती धर्माच्या राजकारणाला मागे सारून फक्त विकासाच्या मुद्द्यावर नगरपंचायत निवडणूक लढवत आहोत, असेही ते म्हणाले.
हिमायतनगरचा विकासाभिमुख चेहरा करण्यासाठी आपल्या nanded जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री लाडके अशोकराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्व लाभल्यामुळं आणि हिमायतनगरच्या जनतेचं माझ्यावर असलेलं प्रेम, या सर्व गोष्टीमुळे मी आज ह्या निवडणुकीला नगरपंचायतच्या निवडणुकीला उभा आहे आणि मला खात्री आहे की हिमायतनगरची मायबाप जनता प्रचंड बहुमताने मला निवडून देऊन हिमायतनगरचा विकासाचा चेहरा पूर्ण करण्यासाठी मला साथ देते. रोडचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, प्रश्न नाही असं काहीच नाही. कुठं म्हणजे एक सुद्धा म्हणजे सुविधा म्हणून हिमायतला काही नाहीतच. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबच आहेत, त्यांनी आम्ही याला आदेश दिला निवडणुकीला उभे राहा आणि तुम्हाला यशस्वी करण्याचं काम आमचं आहे, म्हणजे तुमचा विकास चेहरा आहे, त्यामुळे आम्ही निवडणूक उभं राहतो. बाकी माझी लढत कोण समोरचा व्यक्ती आहे त्याच्याशी नाही, माझी लढत मी स्वतःच माझे आम्ही विकास चेहरा घेऊन समोर जाणार जनतेसमोर आणि आम्ही काय करणार आणि आमचा जे वचननामा तुम्हाला जे सांगितलं, आमच्या वचनामाप्रमाणे जनते पुढे जाणार. समोरचा उमेदवार कोण आहे ते काय आम्हाला त्याच्याशी काही संबंधच नाही. आमचं विकास आम्ही एक ब्ल्यू प्रिंट, विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन जनतेसमोर जाणार. आमचा विकास काय करणार हे आम्ही सांगणार समजा की तुमच्या मला एवढंच सांगणार की बा तुम्ही सर्व लोकांना तुमच्या मार्फत सांगा की विकासात्मक चेहरा की डॉक्टर सारखा चेहरा तुम्हाला भेटला तर तुम्ही सर्वांनी सहकार्य करा, अशी माझी सर्वांना जनतेला कळकळीची विनंती आहे.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? वानखेडे साहब तुम आगे बढ़ो, वानखेडे साहब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.